नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाणा येथे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून तातडीची मदत द्या, राज्यात सरसकट कर्जमाफी करा, शिवसेनेचे उबाठा पालकमंत्र्यांना निवेदन. बुलढाणा जिल्ह्यात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी, तसेच राज्यात सरसकट कर्जमाफी करावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सप्टेंबर सव्वीस रोजी पालकमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. जिल्ह्यात अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस आणि सलग पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. खरीप पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांची उभी शेती उद्ध्वस्त झाली. जनावरांसाठी चारा, शेतकऱ्यांसाठी उदरनिर्वाह यावर मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळे शासनाने जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच राज्यात सरसकट कर्जमाफीची मागणी करण्यात आली. निवेदन देताना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, आमदार सिद्धार्थ खरात, शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंधर बुधवत, प्रवक्ता जयश्रीताई शेळके, गजानन वाघ, सहसंपर्क प्रमुख छगन मेहेत्रे, सहसंपर्क प्रमुख वसंत भोजने, जिल्हा समन्वयक संदीपदादा शेळके, डी एस लहाने, सुमित सरदार, लखन गाडेकर, आशिष रहाटे, गजानन ठोसर, विलास सुरडकर, तुकाराम काळपांडे, गजानन धांडे, सुनील घाटे, विजय इतवारे, राजेंद्र वाघ, संतोष दांडगे, विजय किसन धोंडगे, श्रीराम खिलदार, दीपक चांभारे, आत्माराम शेळके, ईश्वर पांडव, अशोक गव्हाणे, नारायण हेलगे, जिल्ह्यातील शहर प्रमुख, उपतालुका प्रमुख व सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पीक विम्याचा विषय फार गंभीर आहे सर. पीक प्रीमियम गोळा करणं चालले आणि वैयक्तिक तक्रारीची दखल घेतली जात नाही.
एक फ्रेम घेऊ द्या मला आता.
वाघ साहेब हे आमचे, नंतर भोसले साहेब, शेळके, जगनदादा.
केंद्राच्या स्तरावरचा विषय आहे, पण.
आपण पाठपुरावा केला तर
कॅबिनेटला घेतो.
आणि आपण आता आपल्याकडेच खातं आहे, त्याच्यामुळे निदान तुमचा पाल्य जिल्हा म्हणून तरी तुम्ही या जिल्ह्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
मी दोनशे अठरा कोटी दिले तुम्हाला.
ते दिले पण ते साहेब जुलै ऑगस्ट ते जुलै जुलै ऑगस्टचे मिळाले साहेब.
हे म्हणजे आता ही केवायसी अहो मंजूर केले ना, असं काय?
सगळं आता जे नुकसान झाले सप्टेंबर मधले,
अरे भाऊ, पण देणार ना आता पंचनामे. आता आढावा घेतला.
दिवाळीच्या आधी मदत द्या.
जरा ऐका माझं, मी राज्याचे पैसे दिवाळीचे बुलढाण्याचे काय घेऊन बसलोय?
आणि बुलढाणा बुलढाण्याचे तुम्ही पालक आहात, त्याच्यामुळे बुलढाणा विशेष.
बुलढाण्याचं तर विशेष लक्ष आहे, विशेष लक्ष माझं बुलढाणा. चलो.
एक लक्षात घ्या, मागच्या तासाभरापासून आम्ही या ठिकाणी उभे आहोत. बाहेरही जवळपास दोन एकशे लोक आमची शिवसेनेची त्या ठिकाणी आंदोलनासाठी उभी आहेत आणि मागणी केवळ एवढीच आहे की आम्हाला पालकमंत्र्यांना भेटून आमचं गाऱ्हाणं मांडायचं आहे, शेतकरी बांधवांचं गाऱ्हाणं मांडायचं आहे की किमान बुलढाणा जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ तातडीने जाहीर झाला पाहिजे, ताबडतोब मदत नुकसानीची मिळाली पाहिजे, हेक्टरी किमान पन्नास हजाराची. आम्हाला जवळपास एक तासाभरापासून या ठिकाणी बसवून ठेवलेलं आहे. आम्ही मागणी करतो आहोत की आम्हाला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये दोन मिनिट पालकमंत्र्यांना भेटून आमचं निवेदन मांडू द्या, शेतकऱ्याचं गाऱ्हाणं मांडू द्या आणि.
जय भवानी, जय भवानी. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती.